नमस्कार, मी अमृता लॅंग्ज म्हणजेच अमृता जोशी आमडेकर. माझा जन्म हा दादरचा, अगदी शिवाजी पार्कातला. लहानाची मोठी इथेच झाले आणि गमतीचा भाग असा की माझ्या पुढची पिढी म्हणजे माझा मुलगा तोही इथेच जन्माला आलाय. लहानाची मोठी मी अगदी शिवाजी पार्कातच झाले. स्वतः रोप मल्लखांब नॅशनल लेवलला मी गेलेले आहे, खेळलेले आहे. त्यामुळे पार्काचं महत्त्व आणि अजूनही म्हणजे आता ह्या वयामध्येही धावायला जाणं, चालायला जाणं पार्कामध्ये, हे माझ्या मते कुठेतरी आपल्याकडे शिवाजी पार्ककर <laughs> शिवाजी पार्ककरांच्या आपल्या रक्तात कुठेतरी ते मिसळलेलं आहे आता, असं मी म्हणेन. आणि त्याचबरोबर काही ही जी ठिकाणं आहेत ना, म्हणजे वडापाव कुठे खावा, बटाटे वडे, साबुदाणे वडे कुठे नेमके परफेक्ट, मस्त, सुंदर मिळतात, या खवय्येगिरीबरोबरच अजून एक परंपरा आहे ती म्हणजे दागिन्यांची. आणि दागिने आणि शिवाजी पार्क जर म्हटलं, तुम्ही दादरमधले असाल तर माझ्या मते Waman Hari Pethe Jewellers आणि त्या पलीकडे दुसरं कोणतं नाव आपल्या कोणाच्याच मनातही येणार नाही. आणि अगदी माझंही तसंच आहे, कारण आमच्याकडे खरं तर मी कधीही चुकून सुद्धा म्हटलं ना, म्हणजे असं मी म्हणतही नाही, पण कधी काही आणायचं असेल तर पहिलं असतं की तू पेठ्यांकडे जाऊन ये ना, पेठ्यांकडे बघ ना. कारण Waman Hari Pethe Jewellers व्यतिरिक्त कुठेही जायचं म्हणजे हा थोडक्यात गुन्हाच आहे असं मी म्हणेन. इतकं ते प्रेम आहे. आणि ते बरं फक्त काही माझ्या पिढीत माझ्यापासून वगैरे नाही आहे. आमच्याकडे तर कसं आहे ना, म्हणजे माझ्या आईचे वडील म्हणजे माझे आजोबा, त्यांनी माझ्या आजीसाठी बनवलेले पहिले दागिने ही वामनहरी पेठ्यांकडचेच होते. म्हणजे आई मला अजूनही ते वर्णन करून सांगते की कशी ती काही चटईच्या वीणेचा बाजूबंद असं वगैरे, म्हणजे फक्त Waman Hari Pethe Jewellers ते मिळायचं आणि तिकडनं ते खास बनवून घेतलं होतं. आणि म्हणजे ती एक इतकी छान अशी लव्ह स्टोरी मी म्हणेन आजोबांची. आणि त्यानंतर कट टू मी आणि माझा नवरा, आमचं जेव्हा लग्न जमलं तेव्हा आमची म्हणजे अगदी साखरपुड्याची अंगठी घेण्यापासनं सगळं काही आम्ही पेठ्यांकडे केलं. आणि अजून एक छोटासा गमतीशीर किस्सा असा की 2008 साली अक्षय तृतीयेच्या दिवशी आम्ही पेठ्यांकडे, Waman Hari Pethe Jewellers कडे आम्ही अंगठी बनवायला गेलो होतो आणि त्यांच्याकडे न्यूज एजन्सीवाले आले होते की कसं अक्षय तृतीयेच्या दिवशी लोक जाऊन सोनं खरेदी करतात वगैरे. आणि नेमकं माझा आणि <laughs> माझ्या नवऱ्याचा फोटो वगैरे खास घेण्यात आला होता इंटरव्ह्यूसारखं असं छोटंसं आर्टिकलसाठी की अक्षय तृतीयेच्या निमित्ते तुम्ही कसं, निमित्ताने कसं तुम्ही सोन्याची खरेदी करता वगैरे वगैरे. म्हणजे माझा मूल जन्माला, माझा मुलगा झाल्यावर त्याच्या अगदी उष्टावण्यापासनं ते सगळं लागणारे जे छोटे म्हणजे लहान बाळाला जे दागिने करतात तिथपासून सगळं हे फक्त आणि फक्त आम्ही पेठ्यांकडेच जात आलो आहे. <laughs> आता नवरात्रीच्या निमित्ताने आपलं दादरचं Waman Hari Pethe Jewellers दुकान हे रिलॉन्च होतं आहे. त्यासाठी आमच्या सगळ्यांकडनं, माझ्याकडनं खूप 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 शुभेच्छा.